भाजपला दिल्लीत एकामागून एक हादरे. उद्धव ठाकरेंना दिल्लीच्या इंडिया आघाडीमध्ये सर्वात मोठं आमंत्रण, सर्वात मोठ्या पदाची जबाबदारी. मित्रांनो, भाजपला सर्वात मोठा धक्का. जाणून घेऊया, ज्या उद्धव ठाकरेंनी सध्या महाराष्ट्रात भाजपच्या नाकी नऊ आणून ठेवले आहे, ज्या उद्धव ठाकरेंमुळे भाजपचे सर्व मंत्रिमंडळ, PMसह सगळे नेते महाराष्ट्रात येऊन गेले, अशा उद्धव ठाकरेंना इंडिया आघाडीमध्ये आता सर्वात मोठी जबाबदारी देऊ इच्छित आहेत. यामुळे इंडिया आघाडीतील महाराष्ट्रातील नव्हे तर देशातील सर्वात मोठं बलाढ्य नेतृत्व म्हणून उद्धव ठाकरेंना स्थान दिल्याची माहिती येते. यामुळे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री आणि शिवसेनेचे पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांचं नाव सध्या खूप मोठ्या चर्चेत आहे. 1 जानेवारी रोजी होणाऱ्या इंडिया आघाडीच्या दिल्लीच्या बैठकीमध्ये उद्धव ठाकरेंसह अजित आदित्य ठाकरे आणि संजय राऊत यांनाही मोठं या ठिकाणी आमंत्रण मिळाल्याची चर्चा आहे. यामुळे या मीटिंगमध्ये जे काही ठरेल ते आता उद्धव ठाकरे सर्वात मोठी दिल्ली जबाबदारी घेऊन परत येतील असाही विश्वास सध्या शिवसेना नेत्यांना वाटतोय. 4 जून रोजी देशाचं भवितव्य ठरणारी मतमोजणी आहे. याच दिवशी देशाच्या भवितव्याचा निकाल लागणार असून उद्धव ठाकरेंना दिल्लीत बोलवणं यामुळे सध्या शिवसैनिकांमध्ये आनंदाचे वातावरण आहे. परंतु मात्र उद्धव ठाकरेंनी भाजपला घाम फोडला आहे हे तितकंच खरं आहे. धन्यवाद.